बातमी या संदर्भातील परभणीमधील कॉम्बिंग ऑपरेशनचे आमच्याकडे पुरावे असल्याचं नितीन राऊत यांनी म्हटलं आणि संविधानाची तोडफोड करणाऱ्याला वाचवण्याचे प्रयत्न झाल्याचं राऊत यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे यांच्यासोबत असल्यामुळे चौकशी होणार नाही का असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलेला आहे. वाल्मिक कराडला मोक्का लावणार असल्याचं प्रश्न देखील जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलेला आहे.
शेवटपर्यंत कळलं नाही की वाल्मिक कराडवर गुन्हा काय येणार आहे, तो तीनशे दोनचा आरोपी होणार आहे की नाही, त्याला मकोका लागणार आहे की नाही, कुठल्याही प्रकारचा आम्हाला जॉईनच होऊ दिलं नाही डॉट्सला. म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम हे सरकार करतंय का? अस धनंजय मुंडे सरकारमध्ये तुम्ही कसली वाल्मिक कराडची चौकशी करता? आम्ही कोणाबरोबरही फोटो असले तरी त्यांना सोडणार नाही. तुमच्याबरोबर फोटो आहेत पण आम्हाला असं माहिती आहे की तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही. ब्रेथलेसनेस हे डेव्हलपिंग हे असतं, ते डेव्हलप होत जातं. अचानक श्वास कोंडले गेला असं तर होत नाही, इमिजिएट मरत नाही श्वासोच्छ्वासाच्या त्रासानंतर. हे सगळा खोटारडेपणा या सरकारने केला आहे. लाज वाटते की अशा माणुसकीला फा काळीमा फासणाऱ्या घटनांमध्येही जर सरकार राजकारण करणार असेल तर हे दुर्दैव आहे. या सरकारची पुढील वाटचाल किती कशी असणार आहे हे आज स्पष्ट झालं. नाही ते काहीच झालं नाही, लोकांनी स्वतःहूनच काठ्या तोडून घेतल्या. कोम्बिंग ऑपरेशन झालं नाही, पोलिसांनी मारलं नाही, काहीच झालं नाही, लोकांनीच केलं सगळं.
ते अगदी त्यांनी खोटं सांगितलंय, त्यामध्ये सगळं फिरवण्याचा प्रयत्न केला आणि यांना वाचवण्याचं काम केलं त्यांनी पोलिसांनी.